ठाणे शहरातील मोठ्या बिल्डरला नेरळ येथे अटक. ठाणे शहरात विजय ग्रुप हे मोठे नाव असून या बांधकाम कंपनीचे मालक अतीव गाळा यांना नेरळ पोलिसांनी अटक केली आहे. नेरळ येथे विजय ग्रुपकडून विजय इस्टेट या नावाने सदनिका बांधल्या जात होत्या. मात्र त्या प्रकल्पातील अनेक इमारतींचे काम अर्धवट अवस्थेत असून सदनिकाधारक यांनी न्यायालयात धाव घेतल्याने रेरा न्यायालयाच्या आदेशाने गुन्हा दाखल झाला आहे. नेरळ पोलीस ठाणे यांनी अतीव गाळा यांच्यासारख्या मोठ्या बिल्डरला ताब्यात घेतले आहे. ठाणे येथील बांधकाम क्षेत्रातील प्रसिद्ध नाव असलेले विजय ग्रुपचे मालक अतीव गाळा यांच्या माध्यमातून कर्जत तालुक्यातील नेरळ कशेळे भीमाशंकर रस्त्यावर वाकस गावाच्या हद्दीत शंभर एकर जमिनीमध्ये विजय इस्टेट येथे गृहनिर्माण सोसायटी उभी राहत होती. तेथे सध्या चाळीसच्या आसपास इमारती उभ्या असून गेली सात आठ वर्षे तेथील बांधकाम ठप्प झाले आहे. त्या ठिकाणी उभा राहणाऱ्या घरासाठी मुंबई ठाणे येथील नागरिकांनी गृहसमिती केली होती. मात्र अनेक वर्षानंतर देखील सदनिकाधारक यांना घरे मिळत नसल्याने अखेर सदनिकाधारक यांनी रेरा न्यायालयात धाव घेतली. आतापर्यंत कोणाचेही पैसे परत मिळाले नाही किंवा प्लॉटचा ताबा मिळाला नाही. अखेर विजय ग्रुपचे मालक अतीव गाळा यांना नेरळ पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला असून नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवले या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.